चाकूर तालुक्यातील हनुमान जवळगा येथील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न हा दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. त्यामुळे नागरिकांनी कार्यालयासमोर ठिय्या धरून चार जणांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. चाकूर तालुक्यातील हनुमंत जवळगाव येथे पाण्याची समस्या गंभीर बनली असून हिंपळनेर येथील काही लोकांनी पाणी पुरवठा योजनेवरील पाईपलाईन पॅनल बोर्डाची तोडफोड केली आहे. त्यांच्यावर कारवाई करावी म्हणून प्रशासनाकडे ग्रामस्थांनी निवेदन दिले होते. मात्र दखल न घेतल्याने शुक्रवारी हनुमंत जवळगा येथील ग्रामस्थांनी गट विकास अधिकारी यांच्या दालनात ठिय्या मांडला. यावेळी चौघांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला असून पोलिसांनी त्यांना तातडीने रोखल्याने मोठा अनर्थ टळलाय. त्यामुळे हनुमान जवळगा गावाची पाणीपुरवठा योजना ही बंद पडली असून गावातील लोकांना उन्हाच्या चटक्याने पाण्यासाठी भटकंती करावी लागत होती. काही दिवसांपासून पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली. त्यावर ग्रामस्थांनी जिल्हा परिषद पंचायत समितीकडे धाव घेऊन निवेदनाद्वारे गाऱ्हाणे मांडले होते. त्यात सार्वजनिक पाणीपुरवठा योजनेची नासधूस करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे, हनुमान जवळगा गावाचा पाणीपुरवठा पूर्ववत सुरू करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली होती. त्यावर प्रशासनाने निवेदनाची दखल घेतली नाही. अखेर ग्रामस्थांनी ही समस्या तातडीने सोडवावी अन्यथा आत्मदहनाचा इशारा दिला होता. शुक्रवारी गावातील पाचशेहून अधिक पुरुष महिला पंचायत समिती कार्यालयात दाखल झाले. त्यापैकी चौघांनी अंगावर डिझेल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पंचायत समितीतील कर्मचाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांच्या हातातील डिझेलच्या बाटल्या हिसकावून घेतल्या, त्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. याप्रसंगी तहसीलदार नरसिंग जाधव, गट विकास अधिकारी वैजनाथ लोखंडे, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक कपिल पाटील यांनी आंदोलनकर्त्यांना शांततेचे आवाहन केले. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला. यावेळी मारुती तुडमे, दत्तात्रय लांडगे, रितेश आंधुरकर, रवींद्र पेडेवाल, पूनम शेटे, धोंडापुरे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Laxmikant More, news today twenty four, Jawalga, Chakur.